छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याच्या आडून राजकारण करण्याचा काँग्रेसचा केविलवाणा प्रयत्न. स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची मागणी ही जनतेच्या मनातील केवळ इच्छा नव्हे तर संपूर्ण उमरखेड वासियांची अभिमानाची बाब होती. मात्र दुर्दैवानं काँग्रेसची सत्ता असताना या कामासाठी एक वीट सुद्धा रचली गेली नाही. जनतेच्या या मागणीकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष केले गेले. याच काळात छत्रपती शिवाजी संकुल बांधताना दोन फूट जागाही सोडली असती तर आज त्या ठिकाणी चौतीस फूट जागा उपलब्ध होऊन महापराक्रमी, धर्मनिष्ठ, राष्ट्रप्रेमी, न्यायप्रिय, प्रजाहित छत्रपतींच्या सुवर्ण इतिहासाला जिवंत करणारा उंच दिमाखदार पुतळा उभा ठाकला असता. पण सत्ताधारी डोळझाक करीत होते जनतेच्या भावनांवर, शिवभक्तांच्या जाज्वल्य मागण्यांवर. दिखाव्यासाठी त्या ठिकाणी समित्या गठीत केल्या गेल्या, लोकवर्गणी उभारली गेली. पण प्रत्यक्षात झालं काय? फक्त राजकारण, ढोंग आणि अंमलबजावणी शून्य. दोन हजार सोळा मध्ये जनतेनं परिवर्तन घडवले. मायबाप जनतेच्या आशीर्वादाने व नितीन भाऊ भुतडा यांच्या सटीक व कुशल राजकीय नेतृत्वात व मार्गदर्शनात भाजपाचे उमेदवार नगराध्यक्षपदी निवडून आले आणि भाजपा शिवसेनेची सत्ता नगर परिषदेवर आली. सत्तेवर येताच नितीन भाऊ भुतडा यांच्या नेतृत्वात पुतळ्याच्या कामाला गती मिळाली. नितीन भाऊंनी जुन्या सेंट्रल नाक्यावर असलेली नगर परिषद मालकीची जागा निश्चित केली. या जागेवर विरोध झाला. आता पुतळा उभा होणार की नाही हा प्रश्न पुन्हा उभा ठाकला. परंतु नितीन भाऊ डगमगले नाहीत. विरोधाच्या अडथळ्यात सुद्धा त्यांनी पुतळ्याचं स्वप्न जिवंत ठेवलं. नगर परिषदेच्या मालकीच्या चार दुकानांची गाळे पाडून पुतळा त्या ठिकाणी बसवण्याचे निश्चित करण्यात आले. या विरोधात न्यायालयात गेलेल्या दुकानदारांचा प्रश्न न्यायालयाबाहेर सोडवून पर्याय उपलब्ध करून दिला, कारण त्यांना माहीत होतं जनतेच्या भावनांशी तडजोड नाही. एन एच आय, नगर विकास विभाग, इतर सर्व प्राधिकरणांकडून आवश्यक नोंदी, ना हरकत प्रमाणपत्र हे सर्व मिळवून नितीन भाऊंनी एक एक अडथळा हटवला. या कामासाठी त्यांनी ऐंशी लक्ष रुपयांचा निधी मिळवला आणि आज विश्वभूषण छत्रपती शिवरायांचा पुतळा उमरखेडच्या मध्यभागी उभा आहे. दिमाखात तेजाने उजाळलेला आणि संपूर्ण जगाला प्रेरणा देणारा हा पुतळा केवळ धातूचा नाही तर नितीन भाऊ भुतडांच्या प्रयत्नांची, उमरखेडच्या जनतेच्या विश्वासाची, शिवभक्तांच्या अभिमानाची आणि अखंड हिंदुस्थानचे आराध्य दैवत असलेल्या छत्रपती शिवरायांच्या जाज्वल्य इतिहासाची साक्ष आहे. नितीन भाऊ भुतडा यांनी छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याचं सौंदर्य अजोड व्हावं म्हणून अतिरिक्त सत्तर लाख रुपयांचा निधी देखील आणला. इतकंच नव्हे, पुतळ्याच्या समोरील पेट्रोल पंपाच्या केबिनची जागा रिकामी करण्यासाठी माननीय केंद्रीय मंत्री श्री नितीनजी गडकरी यांच्या मध्यस्थीने पेट्रोलियम मंत्रालयासोबत आवश्यक परवानगीसह जागा खाली करण्याकरता पाठपुरावा करून परवानगी मिळवणारेही नितीन भाऊच.
हा पुतळा उमरखेड वासियांना अखंडपणे दिशा, ऊर्जा व प्रेरणा देत आहे. पण काँग्रेस मात्र स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकींच्या तोंडावर पुन्हा खोटी माहिती, दिशाभूल करणारा प्रचार आणि लोकांना फसवण्याचं षडयंत्र रचत आहे. ज्यांनी वर्षानुवर्ष काहीच केलं नाही तेच आता खोट्या आरोपांनी जनतेला गोंधळात टाकण्याचा प्रयत्न करत आहेत. पण उमरखेडची जनता सुज्ञ आहे, या षडयंत्रांना बळी पडणार नाही आणि जनतेला माहीत आहे कोणी खऱ्या अर्थानं काम केलं आणि कोणी फक्त गप्पा मारल्या. पुतळा उभारणी कार्यात नितीन भाऊ भुतडा यांच्या निस्वार्थ योगदान व प्रयत्नाला जनता कधीच विसरणार नाही. हाच सुज्ञ उमरखेड वासियांचा छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याच्या आडून राजकारण करू पाहणाऱ्या काँग्रेसी विचारधारेला खणखणीत सवाल आहे. ज्या राजानं जनतेच्या गवताच्या काडीला सुद्धा हात लावू दिला नाही त्या राजाच्या पुतळ्याची उपेक्षा का? सत्तेच्या लालसेपोटी निस्सीम शिवभक्तांच्या भावनांशी खेळी का? खरे शिवभक्त कोण आणि शिवद्रोही कोण हे जनता चांगलीच ओळखून आहे. पुतळ्याच्या आडून राजकारण करू पाहणाऱ्या काँग्रेस पक्षाचा जाहीर निषेध.
भूमिका सामंजस्याची जर घ्यायची असेल, मी काय म्हणत आहो मी काय म्हणत आहो एसपी ला बोललो, कलेक्टरला बोललो, आमदार साहेब बोलले, मी बोललो. आम्ही काय म्हणत आहोत की तुम्ही पुतळा कस्टडीला नगर परिषदच्या घ्या, आमची कोणाची काय अडचण नाही. आमदार साहेब इथं थांबतात, मी इथं थांबतो, आम्हाला तुम्ही इथं तुम्ही डिटेन करून द्यावा, आमची अडचण नाही. परंतु तुम्ही शिवाजी महाराजाला रस्त्यावर थांबवता, लाज वाटायला पाहिजे तुम्हाला.